नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयासंबंधी एक मोठी अपडेट पुढे येत आहे. राज्यात रिक्त पदांचा आकडा 3 लाखांवर, कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढीस सकारात्मकता अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासन सेवेत अधिकारी कर्मचारी रिक्त पदांचा आकडा दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय वाढीला पोषक स्थिती निर्माण होत आहे. प्राप्त माहितीनुसार राज्य शासन सेवेतून दरवर्षी कार्यरत कर्मचाऱ्यांपैकी 3% कर्मचारी निवृत्त होत आहेत, तर ज्या प्रमाणात पदभरती होत नसल्याने रिक्त पदे व पदभरती यामध्ये मोठी तफावत आढळून येत आहे. परिणामी सरकारला बाह्य यंत्रणेद्वारे मनुष्यबळ पुरवठा करून घ्यावा लागत आहे. यामुळे बऱ्याच विभागामध्ये कायम कर्मचाऱ्यांपेक्षा बाह्य यंत्रणेच्या कर्मचाऱ्यांची संख्या अधिक आहे. रोजंदारी किंवा बाह्य यंत्रणेवरील कर्मचाऱ्यांवर अधिक जोखमीची जबाबदारी देऊ शकत नाहीत. परिणामी जबाबदार कर्मचाऱ्यांची उणीव भासत आहे. राज्य शासनाच्या कार्यरत पदापैकी सध्या स्थिती काय आहे पहा मित्रांनो. सध्या राज्यात 7.19 लाख पदे मंजूर आहेत, तर त्यापैकी 2,92,570 पदे रिक्त आहेत. तर यामध्ये माहे डिसेंबर पर्यंत तब्बल 5,289 कर्मचाऱ्यांची भर पडणार असल्याने रिक्त पदांचा आकडा हा 3 लाखांवर पोहोचणार आहे. निवृत्तीचे वय वाढीस पोषक स्थिती. मित्रांनो, राज्य शासन सेवेतील वर्ग 3, 2 व वर्ग 1 अधिकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 58 वर्ष आहे. सदर अधिकारी कर्मचाऱ्यांची निवृत्तीचे वय वाढीची बऱ्याच दिवसापासूनच्या मागणी रिक्त पदांचा आकडा वाढल्याने पोषक स्थिती निर्माण झालेली आहे. यामुळे सदरील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वयात 2 वर्ष वाढ केल्यास 58 वर्ष वरून निवृत्तीचे वय हे 60 वर्ष इतके होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.